Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras Arni महामार्गावरील तूप टाकळी नजीकचा टोल नाका बंद करा, खासदार संजय देशमुख यांची केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे मागणी. नागपूर तुळजापूर नॅशनल हायवे 361 या महामार्गावरील भाम येथे टोल नाका आहे, तर NH 161A या महामार्गावरील तूप टाकळीजवळ दुसरा टोल नाका आहे. दिग्रसवरून आर्णी मार्गे जाणाऱ्या हजारो वाहनधारकांना यवतमाळ येथे जाताना दोनही टोल नाक्यावर भुर्दंड भरावा लागतो. दोन टोल नाका दरम्यान 7 किलोमीटर पेक्षा कमी अंतर असल्याने दिग्रस आर्णी मार्गावरील तूप टाकळी नजीकचा टोल नाका बंद करा, अशी मागणी खासदार संजय देशमुख यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. दिग्रस आर्णी मार्ग पूर्णपणे तयार होण्याआधीच टोल नाका सुरू असून 5 किलोमीटरचा रस्ता अद्यापही पूर्ण झाला नाही, त्यामुळे वाहनधारक त्रस्त आहे. खासदार संजय देशमुख यांच्या मागणीला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.